नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मंडळी, तर आज तारीख आहे दहा अकरा दोन हजार पंचवीस. तर आज बघणार आहे आपण आजचा मका बाजार भाव. तर चला टाइमपास न करता बघूया आजचा मका बाजार भाव. तर शंभर ते दीडशे गाड्यांची आवक दिसून येत आहे मार्केटमध्ये.
एक चौदा अकरा चौदा पंचवीस चौदा तीस एकतीस चौदा चाळीस एक्केचाळीस चौदा पन्नास एकावन्न चौदा पंचावन्न पंधराशे पंधराशे एक पंधरा दोन पंधरा तीन पंधरा चार पंधरा पाच पंधरा सहा पंधरा अकरा पंधरा वीस पंचवीस पंधरा तीस पंधरा पन्नास एक दोन पंधरा पन्नास एकावन्न पंधरा बावन्न साठ पंधरा साठ एकसष्ट एक दोन पंधरा पासष्ट सहासष्ट पंधरा सत्तर पंधरा एकाहत्तर पंच्याहत्तर पंधरा शहात्तर ऐंशी पंधरा एक्क्याऐंशी पंच्याऐंशी पंधरा पंच्याऐंशी
अकरा पंचवीस चाळीस पन्नास पंचावन्न एक तीन पाच अकरा वीस पंचवीस पन्नास मामाजी एकावन्न
हा काय झालं आलं
पंधरा पंच्याऐंशी पंधराशे ऐंशी एक दोन पंधराशे शहाऐंशी आपलेच हा सत्याऐंशी पंधरा अठ्ठ्याऐंशी पंधरा नव्वद पंधरा एक्क्याण्णव पंधरा नव्याण्णव सोळाशे सोळाशे एक सोळा दोन सोळा तीन सोळा चार सोळा पाच सोळा सहा सोळा सात आठ दहा सोळा अकरा सोळा बारा सोळा तेरा सोळा चौदा पंधरा सोळा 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 सतरा सोळा पंचवीस एक दोन एक दोन सोळाशे पंचवीस रुपये तीन होळकर.
काय भाव गेला दादा मका?
अठराशे.
अठराशे. आज मका बाजाराचा सर्वसामान्य दर चौदाशे सत्तर रुपये असा होता आणि सरासरी दर पंधराशे ते सतराशे रुपये असा होता. आणि हायएस्ट बघण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. गेली मका
अठराशे.
अठराशे.
हा कुटुंब
कुठले तुम्ही? कोटंगाव. किती दिवस झाले मका काढून?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस. पाहू दे बघू. दादा काय भाव गेली मका?
सतराशे.
सतराशे. कुठले तुम्ही?
मामडे.
धामोडा. किती दिवस झाले मका काढून?
चार एक दिवस झाले.
चार दिवस. सतराशे. गेली मका.
टाकलं असतं त्याच्यामुळे झाले.
दररोज ते असेच जाते.
हो दादा, काय भाव गेली मका?
काढी लगेच.
सतरा पंचावन्न.
सतरा पंचावन्न. कुठले तुम्ही?
ममदापूर.
ममदापूर. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून तरी दहा दहा एक दिवस प्लस.
दहा एक दिवस.
काही नाही काही नाही पप्पा विचारायला फक्त मी.
गेली काका मका?
सतराशे पंचवीस.
सतराशे पंचवीस. कुठले तुम्ही?
कोळगाव.
कोळगाव. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून आठ दिवस. आठ दिवस.
ठीक आहे.
गेली मका सतराशे बारा.
सतराशे बारा.
कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. किती दिवस झाले मका काढून?
दोन दिवस.
हा, काय भाव गेली मका?
सोळाशे रुपये.
सोळाशे रुपये. कुठले तुम्ही?
रवंदा.
श्रावणदा. किती दिवस झाले मका काढून?
अं, चार दिवस झाले.
चार दिवस. काय भाव गेली?
सोळाशे रुपये.
काका, काय भाव गेली मका?
मका पंधराशे एक.
पंधराशे एक. कुठले तुम्ही? दामोडा. किती बाकी मका अजून?
मका अजून आहे का?
किती दिवस झाले ते काढून मका?
ही मका हिला जवळजवळ म्हणजे महिना पाण्यातून काढे.
पाण्याने. काय भाव गेली काका मका? हा, पंधराशे अकरा.
पंधराशे अकरा.
कुठले तुम्ही?
येवला.
येवला. किती दिवस झाले मका काढून?
तीन दिवस.
तीन दिवस. हा, काय भाव गेली मका?
पंधराशे एक.
पंधराशे एक. कुठले तुम्ही?
धानोरा.
धानोरा. किती दिवस झाले मका काढून?
माका काढून आठ दिवस झाले.
आठ दिवस.
काय भाव? पंधराशे एक.
काय भाव गेली मका?
चौदाशे.
चौदाशे. कुठले तुम्ही?
धानोरे.
धानोरा. किती दिवस झाले मका काढून?
चार दिवस.
गेली मका?
पंधरा छप्पन.
पंधराशे छप्पन. कुठले तुम्ही?
वाहिले खैरगव्हाण.
कुठले तुम्ही?
खैरगव्हाण, खैरगाव.
खेरगावान. किती किती दिवस झाले मका काढून?
मकाला आठ दिवस झाले, आठ दिवस झाले.